नमस्कार प्रेक्षक हो, कोपरगावच्या या नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आपण नगरसेवकांच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती या ठिकाणी घेतलेल्या आहेत. निवडणूक प्रोग्राम चालू झालेला आहे. नामनिर्देशन भरण्याची तारीख आता उद्यापासून सुरू होते आहे. कोपरगाव शहरामध्ये 13 नंबर वार्ड या ठिकाणी आहे आणि इच्छुक उमेदवार म्हणून माजी नगरसेवक म्हणावं लागेल, ज्यांना नगरसेवक पदाचा या ठिकाणी अनुभव देखील आहे आणि या अशाच या व्यक्तिमत्वाशी चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी वार्ड नंबर 13 मध्ये आलेलो आहोत. विशेष आहे की या वार्ड नंबर 13च्या अगोदरच्या समस्या कोणत्या होत्या आणि आता अजून देखील कोणत्या समस्या बाकी आहे. कारण लोकशाही म्हटली की लोकांसाठी लोकांनी केलेले निर्णय घेणारा समूह म्हणजे लोकशाही आणि लोकशाहीचा विचार करूनच या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी करणार असल्याची माहिती त्यांनी प्रथम दर्शन दिली आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की या वार्डाची नेमकी रचना कशी आहे, यातल्या समस्या कोणत्या आहेत आणि कोणत्या मुद्द्यावरती 2025ची निवडणूक ते लढणार आहेत. अजिजभाई, तुमचं संपूर्ण नाव सांगावं आणि विशेष सांगा की आपल्या वार्डाची परिस्थिती काय आहे.
मी अजीज भाई शेख, प्रभाग क्रमांक 13 मधून माझी लहान भाऊजाई हिनाकौसर मुक्तार शेख या निवडणूक लढत आहे सर्वसाधारण महिलामधून. आणि आमचे OBC मधून शिवाजीआप्पा खांडेकर हे पहिले नगरसेवक राहिलेले आहे, ते निवडणूक लढणार आहे आमदार आशुतोष दादा काळे साहेब यांच्या पक्षामार्फत. तर आम्ही 2016ला जी निवडणूक लढवली, गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी लढवली. सर्वप्रथम आमच्या भागातील मुद्दा हा होता का आमच्या भागात 20-25 दिवसाआड पाणी होतं. महिलांना खूप रात्र बेरात्री कधी पाणी यायचं, खूप महिलांची धावपळ झाली आणि रस्ते गटारी काही नव्हत्या. पूर्वीचे जे प्रभाग होता आमचा एकदम चिखल काट्या गटारी मोकळ्या, परंतु आम्ही शिवाजी खांडेकर आणि मी निवडून आल्यावर आम्ही आदरणीय आमदार साहेब यांच्या, आशुतोष दादा यांच्या कार्यकाळात जवळजवळ प्रभागात रस्ते, प्रत्येक प्रभागात प्रत्येक गल्लीत पाण्याची समस्या मिटवली आम्ही. आज इतक्या फोर्सनी पाणी महिलांना, महिला पाणी आल्यावर एकदम आनंद होतो, नाही तर पाणी आल्यानंतर आम्हाला प्रत्येक भागातून 50-100 फोन यायचेच. पण आजची पोझिशन अशी की आम्ही जर गेलो गल्लीत पाणी आल्यावर राहिलं तर महिलांच्या तो चेहऱ्यावरचं हसरं बघून आमच्या मनाला एकदम आनंद वाटतं की आम्ही समाजसेवा करतो आहे. आणि आमच्या आज आया बहिणी खुश आहे आज. पाणी आणि रस्ते भरपूर केले. प्रत्येक भागात आमच्या अंधारच होता. जवळजवळ आमच्या प्रभागात 200 ते 300 लाईटाचे लाईट उजाड करताय आज. प्रत्येक गल्ल्या बोळ्यात लाईट आहे.
स्ट्रीट लाईट बसवलेली आहे.
हो, स्ट्रीट लाईट भरपूर चांगल्या समस्या आम्ही लोकांच्या सोडवल्या.
मग आता ज्या समस्यांवरती तुम्ही कामं केली ते त्यांच्याच द्वारावरती तुम्ही उमेदवारी तुमच्या भाऊजाईसाठी मागतात.
हो.
तर अजून तुम्हाला काय वाटतं की वार्डामध्ये काय करायचं राहिलेलं आहे?
वार्डामध्ये अजून काही रस्ते बाकी आहे. आमच्या हनुमान नगरचा एक भाग बाकी आहे. निधी मंजूर झाला तिथे 20 लाख रुपये. आपले चव्हाण घर ते वाकळे घर ते संतोषी माता मंदिर त्या परिसरात पूर्ण पेवर ब्लॉक बसवायचे आहे. तो निधी मंजूर आहे. महिलांचे काही प्रश्न आहे थोडेफार, ते अजून मार्गी लागून जाईल लवकरात लवकर. कारण की आमच्या ज्या प्रभागात आहे झोपडपट्टी भाग आहे व काही पूरग्रस्त भाग आहे, गोरगरिबांचा भाग आहे, काहींचे दवाखान्याचे प्रश्न आहे, काही मार्गी आहे. तर दादांनी आता ग्रामीण रुग्णालयाचं काम चालू आहे, जवळजवळ 100 बेडचं काम चालू आहे. ते लवकरच मार्गी लागेल तर जास्त करून आमचा भाग गोरगरीब भाग येतो, तो त्याला लाभ भेटेल.
म्हणजे सर्वसामान्यांचे अजून जे प्रश्न आहेत ते घेऊनच तुम्ही निवडणुकीत उतरणार आहे.
हो हो हो.
पण दादांनी जर तुम्हाला सांगितलं की तुम्ही मागील पंचवार्षिकला नगरसेवक पदावरती होते किंवा तुमचे घरातून होते, तर मग दादांचा आदेश जर आला तर, काही वेगळा आदेश आला तर?
दादांचा आदेश तो 100% मान्य करू आम्ही. जो काही आदेश दिला त्यांनी, निवडणूक लढा किंवा नका लढू, तर त्याच्यावर दादा म्हणाल नाही तर आम्ही नाही लढणार, दादा म्हणले लढा तर लढू आम्ही.
निश्चितच हे होते अजिज भाई शेख आणि यांनी सांगितलं की आम्ही दादांच्या विचाराशी प्रेरित होऊन या ठिकाणी नगरसेवक पदाची धुरा मागील काळात स्वीकारलेली आहे. 5 वर्ष केलेल्या विकासाचा आराखडा देखील त्यांनी थोडक्यात सांगितला की महिलांच्या डोक्यावरचा हंडा या ठिकाणी आशुतोष दादांच्या माध्यमातून उतरलेला आहे. अनेक रस्ते आणि अनेक अडीअडचणी ज्या आहेत त्या सर्व सोडवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला. जे बाकी आहे अजून आणि ते सोडवण्यासाठी पुन्हा आम्ही नगरसेवक पदाची आशा या ठिकाणी त्यांनी मांडलेल्या आहेत. अशाच पद्धतीने नवनवीन उमेदवारांची आपण गाठी भेटी घेणार. तोपर्यंत नमस्कार.